आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel Top Solapur News channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
एसीएस हॉस्पिटल सोलापूर येथे अवघ्या नऊ महिन्यांच्या बाळावर P D A device closure आणि लातूर येथील एक्क्याण्णव वर्षीय ज्येष्ठ नागरिकावर टी ए व्ही आय ही अतिजटिल हृदय शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. या दोन्ही शस्त्रक्रिया आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञानाचा वापर करून तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर सिद्धांत गांधी व डॉक्टर राहुल कारीमुंगी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. एक्क्याण्णव वर्षीय रुग्णाची हृदय झडप पायातील रक्तवाहिनी मार्गे बदलण्यात आली. रुग्णाची तब्येत अत्यंत गंभीर असूनही उपचारांना उत्तम प्रतिसाद मिळाला. तर सहा मिलीमीटर छिद्र असलेल्या केवळ चार किलो वजनाच्या बाळावर सत्तर टक्के कमी खर्चात जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली. दरम्यान, फ्युचर ऑफ कार्डियाक इंटरव्हेन्शन हे प्रगत हृदय उपचार तंत्रज्ञानाचे प्रदर्शन ए सी एस हॉस्पिटलतर्फे भैया चौकात सुरू असून सोलापूरकरांनी भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे.
तर आज प्रेस कॉन्फरन्स बोलवायचं महत्त्वाचं कारण म्हणजे मागच्या दोन महिन्यात आपण असे चार वेगवेगळ्या प्रकारचे गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, जे की लहान वयाच्या, म्हणजे लहान वयात म्हणजे अं, नऊ महिन्याच्या बाळापासून ते एक्क्याण्णव वर्षाच्या वृद्धा वृद्धाचं पेशंट असतात, त्यांना पण हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तेही सक्सेसफुली झालेलं आहे, यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे. आणि त्या केसेसबद्दल तुम्हाला सांगण्याबद्दल सांगण्यासाठी आज हे प्रेस कॉन्फरन्स बोलवलं गेलं आहे. तर आपण अं, पहिला केस म्हणजे टावी, हे गायकवाड अं, गांधी सर बोलतील आता, त्याच्याबद्दल थोडंसं माहिती द्या.